नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
विष्णुनगर मंदिर ते शांतिनिकेतन कॉलनी कडा ऑफिस रोड, त्यांनी 15 मीटर रोड त्यांनी पत्रकार परिषद याच्यासाठी होती का 2001 मध्ये जो तो त्यांनी रोड टाकला 15 मीटरचा, तो कायमस्वरूपी 7 मार्च प्रमाणे 7 मार्च 2024 प्रमाणे कायमस्वरूपी तो रद्द करण्यात यावा.
मध्ये फायनल केलं. तर त्या सुद्धा माझ्या
2024 8 ऑगस्ट 2024 ला त्यांनी जो परत DPR मध्ये टाकला तो कायमस्वरूपी आमची मागणी आहे की तो रद्द करण्यात यावा.
का रद्द करण्यात यावं?
कोणाचा किती जाणार
काय विषय झाला?
याच्यामध्ये कमीत कमी 400 ते 500 लोक बाधित होऊ लागले.
या रोडवरती काय डेव्हलप
याच्या म्हणजे त्यांना हा अच्छा याला लागून जालना रोड आहे, परत त्रिमूर्ती चौक आहे. जालना रोड तो 180 फुटाचा आहे आणि याला लागून त्रिमूर्ती चौक तो 80 फुटाचा आहे. त्यामुळे ह्या रोडची काही आवश्यकता नाही असं सगळ्या म्हणजे नागरिकांकडून मी माझं मत आहे असं सगळ्या गोष्टी.
100 पासून 70% नुकसान आहे लोक आणि त्यांना पुरवठा पण आहे.
तुमचा असा एक आरोप आहे की पूर्वी एक रोड हे केलाय, मार्किंग केलंय, आता दुसरा रोड पुन्हा तुम्ही मार्किंग
हो, होता होता आहे ना, आहे.
रोड फायनल केला.
करताय, काय हा मुद्दा काय?
तो संयुक्त मोजणीप्रमाणे झालेला रोड, त्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुद्धा झालेली आहे.
2008.
पण आमच्या सर्व नागरिकांचं म्हणणं आहे तो जो रोड फायनल झालेला तो रोड पण नाही पाहिजे ना,
संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट प्रमाणे यांना सगळ्याला माहित नाही का हा रोड त्याची माहितीच्या अधिकाराखाली पण
कायमस्वरूपी तो रोडच रद्द करा ना तुम्ही, आमची मागणी ती.
सर, आमची सर्व नागरिकांची हीच मागणी आहे की रोड रद्द करण्यात यावा.
कायम याच्यात काय झालं? अरे थांबा हो, 2 मिनिटं.
सगळ्या लोकांना पुरवली बाधित घराची यादी, संपादित रहिवासी लोकांची हा नकाशा
याच्याने किती घरं बाधित होत आहेत, किती नागरिक याच्याने बाधित होणार, किती जणांचं नुकसान?
आता जो नवीन सरकवलेला आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 400 ते 450 लोक बाधित होऊ लागले.
रोड उल्हासनगर रस्ता स्टॅम्प आहे तो फायनल केलेला.
आणि याच्या आधी जो रोड झालेला आहे 2002 प्रमाणे त्याच्यामध्ये 180 ते 190 लोक बाधित होऊ लागले.
हा रोड फायनल झाल्यानंतर भरपूर लोकांना माहित झालं की आता हा रोड
तुमचं असं म्हणणं आहे की 2001 चाही नको आणि नवीनही रोड आम्हाला नको.
आम्हाला 2001चा पण नाही पाहिजे आणि 2024चा पण नाही पाहिजे, 8 ऑगस्ट 2024
त्यांची अंमलबजावणी त्यांनी घेतली नाही.
याबाबत नगररचना विभाग असेल, महानगरपालिका असेल, यांच्याशी आपला काही पत्रव्यवहार झाला, काही
त्याच्यानंतर मग सगळे लोक शांत झाले.
झालेलं.
चर्चा झाली का?
आमचा तिथून
काय उत्तर आलं?
आमचा विषय
अजून आमचं उत्तर आलं नाही, फक्त हेअरिंग झालेली आहे. त्यांनी आमचं म्हणणं ऐकलेलं आहे. आम्ही त्यांना ती विशेष मागणी केलेली आहे मुंबईमध्ये का आम्हाला तो रोड कायमस्वरूपी तुम्ही तो रद्द करून, जसं तुम्ही 7 मार्च 2024 ला तो रद्द केला होता आमच्या कॉलनीमधून.
त्यांनी
याबाबत मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा, काही भेट?
काल्डा कॉर्नर
चालू आहे. आमचे लोकप्रतिनिधी आहे शिरसाट साहेब, त्यांच्या मार्फत त्यांनी ते आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी त्यांना बोलणार आहे या विषयावरती, तुमचा एकही घरावर बुलडोजर चालणार नाही याची मी शाश्वती म्हणजे तुम्हाला देतो म्हणजे सगळ्या
कंटिन्यू राहिला. त्याच्यानंतर नाथनगर, बालाजीनगर, पंचशील नगर, विष्णुनगर, मारुती मंदिर यांनी तो पूर्ण रद्द केला.
छत्रपती संभाजीनगरचा जो नवीन डीपी प्लॅन आला होता, त्या डीपी प्लॅनलाच कोर्टात आव्हान देण्यात आले.
आलेलं,
याबाबत आपण काय?
रद्द केल्यामुळे सगळे लोक
कारण की तसंच आमच्यासोबत झालेलं आहे ना, आम्हाला वेळ दिला ना, म्हणजे त्यांनी तो मला होती म्हणजे जे पण आपली जे गदा होती, तलवार होती, ते आपले सगळे होती ऑब्जेक्शनचा. तर आम्हाला हा रोड दिसला न दिसल्यामुळे आम्ही काय केलं काय ते ऑब्जेक्शन मध्ये गेलो नाही आम्ही कोणीच. परत 8 ऑगस्ट 2024 रोजी त्यांनी तो DPR revise केला. रिवाइज केला तर परत त्यांनी काय केलं, हा तुकडा कंटिन्यू, हा तुकडा कंटिन्यू, परत त्याला हा तुकडा जोडून टाकला कॉलनीमधला. पंचशील नगर, नाथनगर, सिंधी कॉलनी, अरिहंत नगर, ईशनगरचा जो रद्द केलेला रस्ता होता परत त्यांनी तो टाकला. पण तो टाकला, त्यांचं काम होतं की भाई या संयुक्त मोजणी झालेल्या नक्षाप्रमाणे टाकणं. यांना पूर्वकल्पना आहे की भाई दक्षिणेकडे सरकवलं म्हणजे या बाजूला,
नाही, उत्तरेकडे.
तर नाही, हे दक्षिण आहे. सिंधी कॉलनी पूर्वी ते कोणीच घर जात नव्हते, त्याच्यामध्ये आता त्यांनी 68 घर त्याच्यामध्ये नवीन नवीन DPR मध्ये घेतले त्यांनी.
त्यात 68 घर.
आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला कोणतंच घर दिसणार नाही याच्यामध्ये, या नक्षामध्ये.
हे जे 68 घर आहे त्याच्या अखेरमध्ये जे जुना रस्ता आहे त्याच्यात फक्त 10 घरं जातात.
ते बघा, ही पूर्ण लाईन आहे, ही पूर्ण पाठी, ही इथून लाईन चालू होती याची सिंधी कॉलनीची, याच्यामध्ये काहीच दिसत नाही. हा रोड फायनल झालेला आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बा तुम्ही करायचं तर हा रोड करा. मी मुंबईला जाऊन आलो, 24 तारखेला मुंबईला होतो मी. मी प्रधान सचिवची भेट घेतली गुप्ता साहेबांची, त्यांचे OSD वगैरे भेटले मला. मी त्यांना सगळ्या कल्पना दिली, पेपर दिले सगळे, हेरिंग होती ते, आपण त्याचे ऑब्जेक्शन टाकले. या रोडमध्ये जाणारे लोक पण ते आपले परिवार है ना. आणि मी विशेष या कॉलम मध्ये 7 नंबरचं कॉलम वाचा सर, तुम्ही मागणी केली, 7 नंबरचं कॉलम वाचा तुम्ही. तो केंद्रबिंदू पासून उत्तरेकडे 455 मीटर जालना रोड आहे, तो आहे 180 फुटाचा. दक्षिणे म्हणजे त्रिमूर्ती चौक चेतक घोडा ते गजानन मंदिर, तो आता नवीन DPR मध्ये 80 फुटाचा आहे. तर तुम्ही तो विचार करा म्हणलं का भाई ह्या तुम्हाला खरं खरं या रोडची तुम्हाला गरज आहे का, आणि तुम्हाला जर गरज असली तर तुम्ही हा विचार करा, याची संयुक्त मोजणी झालेली आहे, याची बाधित घरांची लिस्ट तयार झालेली आहे.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.